सादर करीत आहे श्यामची आई. लेखक श्रीयुत साने गुरुजी. रात्र विसावी, सात्विक प्रेमाची भूक. मंडळी, आपण मागील भागामध्ये एक भाग कथेचा पाहिला होता. आता उरलेला दुसरा जो भाग आहे तो मी सादर करीत आहे. चला तर मग आपण कथा वाचनास सुरुवात करूया. मी अंगणात दिसताच अण्णा आला, अण्णा आला असे धाकटे भाऊ आनंदाने जय जयकार करू लागले व मला बिलगले. मी घरात गेलो. आई म्हणाली, उशिरा का निघालास? जरा लवकर निघावे की नाही? बाहेर रात्र झाली आहे. मी म्हणालो, माझ्याच्याने चालवत नव्हते, जणू गळून गेल्यासारखे वाटत होते. आई, मी तुला पाहण्यासाठी आलो. तू माझ्याकडे प्रेमाने पाहिलेस की मला शक्ती येते. ही शक्ती घेऊन मी परत जाईन, असे म्हणून मी आईला बिलगलो व रडू लागलो. आईलाही रडू आले व भावांनाही रडू आले. आईने आपले डोळे पुसले. तिने आपल्या पदराने माझेही डोळे पुसले. हे कडत पाणी घे व पाय धु. थांब, तेल लावते मी पायांना, मग वर कडत पाणी घे, असे म्हणत माझ्या आईने माझ्या पायांना तेल चोळले. ती माझ्या पायांना तेल लावीत होती व मी तिच्याकडे पाहत होतो. मला त्यावेळेस किती आनंद होत होता. त्यावेळच्या स्थितीस आनंद हा शब्दही मी लावू इच्छित नाही. हा शब्दही कमी पडतो. ती स्थिती अनिर्वचनीय होती, पवित्र होती. मी पाय वगैरे धुतले व चुलीपाशी आईजवळ बसलो होतो. अण्णा, गोष्ट सांग, नाहीतर एक नवीन श्लोक शिकव, असे लहान भाऊ मला म्हणत होते. इतक्यात वडील बाहेरून आले. ते कोठून तरी त्रस्त होऊन आलेले होते. मला पाहून नेहमीप्रमाणे त्यांना काही आनंद झाला नाही. ते काहीच बोलले नाहीत. बाहेर पाय धुवून आले व संध्येला बसले. का रे, संध्या वगैरे झाली का तुझी? त्यांनी मला विचारले. त्यावेळेस मी संध्या करीत असे. संध्येचा अर्थ मला समजत नसे, तरी तंत्र करीत असे व तोंडाने पुटपुटत असे. नाही केली, करतो आता, मी म्हटले. तेथे चुलीजवळ काय बायकांसारखा बसला आहेस? चल उठ, संध्या वगैरे करायची, ते रागाने बोलले. आई म्हणाली, आत्ताच तो आला आहे हो, दमला आहे अगदी, गळून गेल्यासारखे वाटले म्हणाला, म्हणून जरा बसला आहे. श्याम, जा संध्या वगैरे कर. मी उठलो व पाटावर बसलो. भस्माचे बोट कपाळाला लावले व आचमने घेऊ लागलो. माझ्या डोळ्यातील पाण्याची देवाला शतअर्धे सुटत होती.
वडील पुन्हा म्हणाले, तिकडे संध्या वगैरे करतोस की नाही? आणि हे केवढे डोके वाढले आहे. हजाम मिळत नाही वाटतं. नुसता कावळा झाला आहे. मी तेथे आलो होतो तेव्हा मी बजावले होते की डोके करून घे म्हणून, का केले नाहीस? तुला शिंगे फुटायला लागली. उद्या सकाळी त्या गोंद्या नाव्याला नाही तर त्या लख्या नाव्याला बोलावून आण व डोके टाचटून घे, नाहीतर येथे राहू नकोस, निघून जा. मी प्रेमाचा भुकेला होऊन आलो होतो, पण मला शिव्या मिळाल्या. मला भाकर पाहिजे होती, दगड मिळाले. मला माझा हुंदका आवरेना. त्याचा स्फोट झाला. झाले काय रडायला? कोणी का मारले आहे? सोंगे आणता येतात सारी. वडील म्हणाले, पण करील उद्या डोके. तेथे पैसे द्यायला लागतात, जवळ नसतील, नसेल केले. तेथे पुन्हा 10 वाजता शाळेत जायचे असते. श्याम, उगी हो, संध्या झाली का आरती करा. मी पान वाढते, भुकेलेला असशील. आई अमृतमय वाणीने बोलत होती. मला जीवन, मृत्यू, अमृत, विष यांचा अनुभव येत होता. उन्हाळा व पावसाळा, शरद व शिशिर यांचा अनुभव येत होता. आरती झाले, पाने वाढली. आम्ही जेवावयास बसलो. आईने मला दही वाढले. मलाच वाढले. माझ्याजवळ भाऊ होता, त्याला नाही वाढले. माझ्याकडे लक्ष नाही असे बघून माझ्या पानातील दही मी लहान भावाच्या भातात घातले व त्याला भात कालवून दिला. ते दही त्याला देताना मला खूप धन्यता वाटत होती. मी त्या दिवशी अगदी हळूवार मनाचा झालो होतो. त्यावेळेस माझ्या शरीराला कोठेही बोट लावले असते तर चटकन पाणीच बाहेर आले असते. जणू अश्रुमय मी बनलो होतो. आसवांची मूर्तीच झालो होतो. माझ्या भावास मी मोठा झाल्यावर पैसे दिले असतील, परंतु त्या रात्री जे दही दिले त्यात जी गोडी होती, जी सहृदयता होती, ती पैशाअडक्यात नव्हती. आम्ही भावंडे गोष्टी बोलत पडलो. त्यांना झोप लागली, परंतु मला काही झोप लागली नाही. मी मुसमुसत होतो. शेवटी केव्हा तरी मला झोप लागली. पहाटे उठून वडील शेतावर वगैरे गेले. मी जागा झालो. आई पोतेरे घालीत होती. कृष्णाचे गाणे म्हणत होती. कृष्ण यशोदेचा बाळ ग, सुकुमार लढीवाळ ग, कृष्ण यशोदेचा ताना ग, त्यास पाजी प्रेम पाना ग, कृष्ण बाळ मेघश्याम ग, यशोदेचे प्राशी प्रेम ग. मी गाणे ऐकत होतो. माझ्या आईचे नाव यशोदा व माझे नाव श्याम.
आई मला प्रेम पाजीत होती. मला प्रेमपाळणा पाजीत होती. मी उठलो व आईला जाऊन मिठी मारली. आई, तू मला कुशीत घेऊन निजव गं. तुझी चौघडी घाल, चल मला निजव, थोडा वेळ थोपट. राहू दे पोते रे. मुलापुढे आईचे काय चालणार? मी जणू त्यावेळी कुकुले बाळ झालो होतो. आईजवळ मी निजलो. आईने मला थोपटले, ओव्या म्हटल्या. पहाटेची वेळ ग, दूर कोंबडा आरवे ग, परी बाळा झोपी जावे, लहान तू अंगाई ग. पहाटेची वेळ ग, वाजू लागती रहाट ग, बाळा तू रे पाळण्यात झोप घेई अंगाई. पहाटेची वेळ ग, काका करीतो कावळा, झोपे परी माझ्या बाळा, उठू नको अंगाई. पहाटेची वेळ ग, कामाची आहे घाई ग, बाळा तू झोप घेई घेई, आई म्हणे अंगाई. मी ओव्या ऐकता ऐकता आईला म्हटले, आई मी आपला निघून जातो. मी इथे राहत नाही. मी आलो तर भाऊ किती रागे भरले. ते घरी येण्याच्या आधीच मला जाऊ दे. आई म्हणाली, असे नको हो श्याम करू. हे चांगले का? अरे ते बोलले तरी त्यांच्या मनात का असते? बाहेर कोणी अपमान केला असेल त्यांचा, रागवलेले असतील म्हणून बोलले. आजकाल आपली स्थिती वाईट आहे, तुला कळत नाही का? त्यांचे मन निराश असते. त्यांचे बोलणे तू मनावर घेऊ नकोस. त्यांनी आजपर्यंत तुला वाढविले तर दोन शब्द बोलण्याचाही त्यांना अधिकार नाही का? इतकी वर्ष तुमच्यासाठी त्यांनी अपमान सोसले, खस्ता खाल्ल्या, तुम्हाला लहानाचे मोठे केले. तुमच्या विद्येसाठी कर्ज काढून स्वतः फाटकी धोतरे नेसून ते पैसे देतात. ते तू या दोन शब्दांमुळे विसरून का जावे? आणि डोके वाढले आहे म्हणून बोलले. जुन्या माणसांना ते बरे वाटत नाही. श्रोते हो, आज मी कथा इथेच संपवते. माझे कथावाचन आपणास आवडलेच असेल. कथेला लाईक व सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये जरूर लिहा. धन्यवाद.